नमस्कार मंडळी, गावाला आले होते, गावचं व्ह्यू आपल्या गावाकडे चालले होते, तर मला आनंदाची बातमी सांगायची आहे तुम्हाला की आपला चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. आता चॅनल माझा मॉनिटाईज झाला, ही आनंदाची बातमी मी गावाला येऊनच शूट केली आहे, कारण पुण्यामध्ये माहिती आहे घरामध्ये शूट केलेलं तुम्हाला रोजची तीच भिंत तेच दिसतंय, त्यामुळे म्हटलं की आपण नाही का गावाला निघालोय तर गावाला जाताना शूट करावं. तर मी गावाकडे निघाले होते. आमच्या इकडे सगळे साताऱ्याच्या साईडला तुम्हाला माहिती आहे जाताना वेळाचा घाट आहे हा, तर म्हटलं इथं जाऊन शूटिंग करावं जरा नेचर बरोबर, नैसर्गिक गोष्टी जेव्हा बघितल्या तेव्हा आपल्याला बरं वाटतं, छान वाटतं बघून, म्हणून म्हटलं शूट करावं. आता माझ्या चॅनलचं नाव आहे Mom's kitchen Joy. तुम्ही सगळेच जण मला ओळखत असाल असं नाही, पण जे ओळखत नाहीत किंवा जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता माझ्या चॅनलच्या मागची जर बॅक स्टोरी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर Mom's kitchen Joy हा आपला कुकिंगचा चॅनल आहे. कंप्लीट एक वर्ष पूर्ण ज्या दिवशी झालं, म्हणजे माझ्या चॅनलचा वाढदिवस द्या ज्या दिवशी होता त्या दिवशी माझा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. पण मी वर्षभर जेवढे व्हिडिओ केले तेवढ्या व्हिडिओंनी नाही, जेव्हा मी आपल्या वेट लॉसची जर्नी चालू केली, मी बोललेलं तुम्हाला आवडलं आणि तुम्ही त्याच्यासाठी भरपूर सारा मोठा प्र प्रतिसाद दिला. आवाजाचा थोडा डिस्टर्बन्स होऊ शकतो कारण की गाड्या जात आहेत आजूबाजूने, तर तुम्हाला खूप आवडलं ते, कारण की आत्ता शरीराची गरज आहे, आपल्या आपली स्वतःची गरज आहे की आपल्याला मेंटेन आणि फिट राहिलं पाहिजे, कारण पहिल्यासारखं आता अन्न राहिलेलं नाहीये, हायब्रिड झालेलं आहे सगळं. शरीरात पोषक गोष्टी कमी जाण्यापेक्षा आपण बाहेरच्या गोष्टी जास्त खातोय किंवा भेसळयुक्त पदार्थ जास्त खातोय. तर मी माझ्या वेट लॉस जर्नीमध्ये माझं जे काही आहे ते मी तुम्हाला समोर दाखवलं होतं. असं नाही की मी अगदी छोटी पातळ आहे आणि तुम्हाला ज्ञान शिकवतीये असं नाही. तर मला हे सांगायचं आहे की मी जेव्हा हा चॅनल सुरू केला होता तेव्हा मला फार भीती वाटत होती, म्हणजे समोर कसं जायचं, आपली तब्येत जास्त आहे. पहिल्यापासून माझी अशी तब्येत नव्हती, तब्येत माझी डिलिव्हरी नंतर जास्त झाली. प्रॉब्लेम काय झाला, सी सेक्शन झालं आणि कोरोनामध्ये प्रेग्नेन्सी असल्यामुळं मला वॉक वगैरे कसलंच करायला भेटलं नाही, चालायला न भेटल्यामुळे माझं वजन वाढलं, एक्सरसाइज काही केली नाही मी, आणि आठ तासाची नऊ तासाची ऑफिसची ड्युटी करून सगळं घरातलं बघणं याच्याशिवाय बाकी काहीच मला काम काम नव्हतं नऊ महिने, त्यामुळे माझं वजन भरपूर वाढलं. तर चौऱ्याऐंशी किलोपासून मी सत्तर किलोवर कशी आले त्याची जर्नी मी शेअर केलेली आहे, ती पण बघा. आणि आपला जो चॅनल आहे त्याच्या मागची स्टोरी सांगायची म्हणजे तुम्हाला सांगते की सुरुवातीला कुकिंग चॅनल चालू केला तेव्हा मी समोर कधी येत नव्हते, कारण मला म्हणजे कॉन्फिडन्स नव्हता एवढा की मी म्हटलं जर मी समोर आले तर लोकांना लोक म्हणतील म्हणजे हे बरोबर दिसत नाहीये किंवा नव्हतं, म्हणजे मला पदार्थ वगैरे भरपूर बनवायला आवडतात. किचन म्हणजे माझं म्हणजे पहिल्यापासून मला इतकं काय काय वेगळं बनवून खायला आवडतं ना, आणि कधी घरचं अन्न मला मिळालं नाही, मी हॉस्टेलला राहिले, त्यामुळं तर अजूनच मला इंटरेस्ट होता बनवण्यामध्ये वेगवेगळे पदार्थ, म्हणून मी म्हटलं हा चॅनल सुरू करावा. पण मी समोर कधी आले नव्हते. पण बरोबर अकरा महिने झाले, अकरा महिने आणि वीस पंचवीस दिवस झाले, शेवटच्या पाच दिवसामध्ये आपला चॅनल मॉनिटाईज झालाय, कधी वर्ष होण्याच्या आधी. पण जेव्हा मी समोर आले, रोहिणी ताई मला भेटल्या, रोहिणी व्लॉग्स अँड फूडीज त्यांचं चॅनल आहे, त्या ताई जेव्हा मला भेटल्या ना तेव्हा त्या म्हणाल्या की तुम्ही एकदा फोडू पुढे या, सॉरी तुम्हाला अशी बडबड करण्याची सवय आहे आणि तुम्ही लोकांना एवढा मला इथं बसून एवढं मोटिवेट केलं, मग तुम्ही समोर कॅमेऱ्यासमोर या, जसं आहे तसं दाखवा, जरी तुम्ही इम्परफेक्ट असाल तरी तुम्ही रिअल आहात. हा जो त्यांचा शब्द आहे, हे वाक्य आहे, ते मला म्हणजे भर म्हणजे छान वाटलं की बरोबर आहे, म्हणजे जे आहे ते आहे. त्यामुळे मी वेट लॉससाठी मी माझी जर्नी तुमच्याबरोबर शेअर केली आणि ती तुम्हाला फार आवडली आणि त्याला त्या आपल्या व्हिडिओजला व्ह्यूज इतके आले की त्या एका व्हिडिओजमध्येच आपला चॅनल मॉनिटाईज झाला. म्हणजे समोर आल्यावर किती गोष्टी बदलतात एवढं लक्षात घ्या. त्यामुळे स्वतःला कधी कमी समजायचं नाही. तुम्हाला कोणती पण गोष्ट सुरू करायची आहे ना, काहीही असो, म्हणजे असं नाही की हा चॅनलच किंवा तुम्ही इंटरव्ह्यू देत असाल किंवा एक्झाम देत असाल. मी पण भरपूर एक्झाम दिलेल्या आहेत, मला नाही सक्सेस मिळालं, मी भरपूर अभ्यास केलेला आहे, पण मला याच्यामध्ये सक्सेस मिळाले. त्यामुळे तुमचं जे काही एम असेल ना ते पूर्ण करण्यासाठी तेवढ्या हिमतीने तुम्हाला झटण्याची गरज आहे. असं नाही की म्हणजे तुम्ही जसं आहे तसं तुम्ही लोकांना हे करा, दाखवा. म्हणजे असं नाही की आहे त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा दाखवलं पाहिजे, कमी दाखवलं पाहिजे, जे आहे ते आहे. तसंच मी रियालिटी ॲक्सेप्ट केली की जशी मी आहे, असू दे माझं वजन, मी तुमच्या समोरच माझं वजन कमी करेल आणि मी जसं माझं आधी वजन कमी केलंय ते तुमच्याबरोबर शेअर करेल आणि तसंच तुम्हाला सांगेल. माझ्यामुळं जर तुमचा पण काहीतरी फायदा होत असेल किंवा तुम्हाला पण त्याच्यामध्ये मदत होत असेल तर मला तर आनंदच वाटेल की म्हणजे तुमच्याबरोबर माझी जर्नी शेअर करायला. म्हणून मी आपला हा नवीन ब्लॉगिंगचं सुरू केलं की मी माझ्याबरोबर म्हणजे तुम्ही माझ्याबरोबर असणार, मीही माझं वजन कमी करणार. मला वजन कमी करण्यापेक्षा मला फिट राहायचं आहे आणि मला फॅट लॉस करायचे आहे. घरातलं आहे ते पदार्थ खाऊन असं वेगळं काही आपल्याला खायचं नाही आहे. खेडेगावातल्या लोकांपासून शहरातल्या लोकांपर्यंत म्हणजे कुणालाही अडचण येणार नाही असा माझा डाएट प्लॅन आहे. असं मी कुणी डॉक्टर नाही आहे किंवा कुणी को हे नाही आहे मोठी तुम्हाला सांगणारी, पण मी माझ्या स्वतःच्या पर्सनल एक्सपिरियन्समधून जेवढं मी वजन कमी केलं, मी तुम्हाला माझं वजनसुद्धा मोजून दाखवलेलं आहे. आणि आपली एक सप्टेंबरपासून जर्नीसुद्धा सुरू झालेली आहे. आता दोन दिवस आहेत आपल्याकडे की आपण रक्षाबंधनला मी पण गावाला निघाली आहे, तुम्ही सुद्धा तुमच्या गावाला गेलेला आहे मला माहिती आहे. पण दोन दिवसामध्ये एवढ्या आपल्याला सुट्टी आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण आपले सण सूद साजरे करायचे आहेत. आपल्या महाराष्ट्रात किंवा आपण आपल्या भारतामध्ये सणांना आपल्या प्रायोरिटी देतो, आपल्या आपले प्रत्येक सण आपण साजरे करतो, त्यामुळे प्रत्येक गोष्टीला प्रायोरिटी द्यायची आहे. मी डाएटवर आहे हे कोणाला जगभर सांगायची गरज नाहीये, किंवा मी हे खातीये मला हे नको मला ते नको असं काहीच मी तुम्हाला सांगितलंय, काही आपल्याला वेगळं करायचं नाहीये. जे आहे ताटात येतंय ते अन्न हे परब्रह्म म्हणून खायचं आहे. फक्त थोड्याशा ज्या गोष्टी पाळायच्या आहेत तेवढ्याच मी तुम्हाला सांगितल्यात, काही वेगळं सांगितलं नाहीये.
ताटात आलेलं अन्न मला हेच नको, मला तेच नको, तुमच्यात मी जेवायला येत नाही, माझं असं आहे तसं आहे, हे काय आपल्याला करायचं नाही आहे. मग ह्याच ज्या साध्या नॉर्मल ज्या गोष्टी इन जनरली जो आपण वापरल्या जातात तेच मी माझ्या चॅनलवर तुमच्याबरोबर शेअर करत आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ही जी गोष्ट झालेली आहे मॉनिटायझेशनची ती फक्त तुमच्यामुळे झालेली आहे. ताई दादा म्हणजे कुणी माझ्या छोट्या बहिणी असतील किंवा मी मी तुमची मोठी बहीण छोटी बहीण समजा, तुम्ही माझ्याबरोबर या जर्नीमध्ये आलाय, मला सपोर्ट करताय, त्याबद्दल तुमचं मनापासून म्हणजे मला thank you म्हणायचं आहे मनापासून तुम्हाला. माझं काही चुकत असेल तर माझ्या चुका पण सांगा, कारण तुम्ही जर दोष सांगितले तर मला पण सुधारता येतील हे दोष. त्यामुळं मी एवढीच विनंती करते की काही चुकत असेल तर सांगत जा, म्हणजे मनात ठेवू नका. तुमचे काय प्रश्न पडत असतील तर मला पण कळेल की अजून काय प्रश्न पडू शकतात. खूप जण काय काय प्रश्न विचारतात त्याचं मी उत्तर पण देते. मी पूर्ण अभ्यास करूनच वेट लॉससाठी प्रयत्न केला होता. आधी पण भरपूर वेळा मी प्रयत्न केला होता, पण माझं वजन स्टक झालं होतं. मग ते कसं कमी झालं ते मी सांगणार आहे. सांगित सांगत आहे. आपले ऑलरेडी सहा सात दिवस झालेले आहेत, दोन दिवस आपली सुट्टी आहे. मी सांगितलंय सण साजरे करायचे आहेत, कोणताही दिवस स्किप करायचा नाहीये. पण जिथं सण येतात, जिथं कार्यक्रम आहे तिथं एवढं काय पाळण्याची गरज नाही. आपल्याला भरपूर आयुष्य पडलेलं आहे, त्यामुळं जास्त तुमचा वेळ घेत नाहीये. परत म्हणचाल जास्त ही बडबड करतीये. तर हेच मला सांगायचं होतं की मनापासून तुम्हाला मला thank you म्हणायचं आहे. आपला फायनली चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. मी बाकीचे जे हे आहेत ते तुम्हाला नंतर शेअर करेलच. तर आपल्या चॅनलबरोबर असंच आपल्या चॅनलला साथ द्या आणि आपल्या मॉम्स किचन जॉयला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करा. आणि इकडच्या साईडला कोण कोण राहतं त्यांनी सुद्धा फायनली कमेंट करा की वेळे घाटातून कोण कोण जातं. तर बाय बाय, thank you. मस्त राहा, पाणी प्या भरपूर आणि चाला, आणि ताटात दिलंय ते सगळं खा, फक्त चावून चावून खा. Bye bye.